म्हटलं देवाची पूजा करूया. तर खूप सारे कपडे पडले होते घड्या मारायचे, तर म्हटलं चला कपड्यांच्या घड्या मारूया, तेवढंच माझा व्हिडिओ पण निघाल आणि काम पण होईल माझं. त्यामुळं कपड्यांच्या घड्या घालत आहे मी. तर या चहा प्यायला मी चहा बनवला आहे स्पेशल आणि दूध ठेवले तापायला, म्हणून म्हटलं चला गॅस जवळ बसून चहा पिऊन घेऊ आपला मस्तपैकी. तर आज मी वाटाणा बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी आधी बटाटे चिरून घेते मस्तपैकी आणि मग शेंगदाणे मिरची काढून फोडणीला. तर मी बटाटा वाटाणा चिरून घेतला आहे आणि आता स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेते. तर मी बटाटा फोडणीला टाकत आहे. आधी तेल टाकते थोडंसं, जिरे मोहरी मस्त. तर अशा पद्धतीने मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे. कमेंट करून नक्की सांगा कशी आहे.